I News.
आतापर्यंत एटीएम फोडून त्यातून रक्कम लंपास केल्याच्या घटना ऐकिवात आहेत, परंतु चक्क संपूर्ण एटीएम मशीनच चोरून पोबारा केल्याची घटना तालुक्यातील लखमापूर येथे घडली आहे. विशेष बाब म्हणजे चोरलेले एटीएम गाडीत घालून पळून जात असताना चोरट्यांना छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात जागरूक ग्रामस्थांनी पकडून पोलिसांच्या हवाली केले आहे. हे चोरटे सध्यास्थितीत छत्रपती संभाजीनगर पोलिसांच्या ताब्यात असून लवकरच त्यांना सटाणा पोलिसांच्या ताब्यात देण्यात येणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली. सटाणा शहरासह तालुक्यातून एटीएम मशीन फोडून त्यातील लाखो रुपयांच्या रकमेवर डल्ला मारण्याच्या घटना यापूर्वी अनेक वेळा घडल्या आहेत. काही वेळा एटीएम फोडण्याचा प्रयत्न अयशस्वी होऊन चोरटे हाती लागल्याचेही घडले आहे, परंतु थेट एटीएम मशीनच चोरून नेल्याची घटना तालुक्यातील लखमापूर येथे घडली. गुरुवारी दिनांक 11 रोजी पहाटेच्या सुमारास ही घटना घडली असून या प्रकरणी सटाणा पोलिसात अजमेर सौंदणे येथील प्रफुल्ल केदा पवार यांनी इंडिया वन एटीएम चोरीची फिर्याद दाखल केली आहे. त्यांच्या फिर्यादीनुसार अज्ञात चोरट्यांनी गुरुवारी मध्यरात्रीनंतर पहाटे 1 ते 7 वाजेच्या दरम्यान लखमापूर येथील बस स्थानकाजवळील सचिन बच्छाव यांच्या खासगी जागेत असलेले एटीएम मशीन चोरून नेले. या एटीएममध्ये 1,75,800 रुपये एवढी रक्कम होती. ह्या रकमेसह संपूर्ण एटीएम मशीन चोरून नेल्याप्रकरणी अज्ञात चोरट्यांविरोधात पोलिसात भारतीय न्याय संहिता कलम 305 ई, 331(4) प्रमाणे घरफोडीच्या गुन्ह्याची नोंद करण्यात आली होती. या प्रकरणी सटाणा पोलिसांकडून तपास सुरू असतानाच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर येथील तलवाडा परिसरात हेच एटीएम गाडीतून पळवून नेणाऱ्या दोघांना स्थानिक शेतकऱ्यांनी शिताफीने पकडले आणि पोलीस येईपर्यंत बांधून ठेवल्याचे पुढे आले. विष्णू रामभाऊ आकात, वय 29, राहणार सातोना, तालुका परतूर, जिल्हा जालना व देवा सुभाष तावडे, वय 20, राहणार पुंडलिकनगर, जालना असे या दोघा संशयितांची नावे असून त्यांचा एक सहकारी फरार होण्यात यशस्वी झाला. हे चोरटे सकाळी लघुशंकेसाठी थांबले असता हालचालींवरून शेतकऱ्यांना त्यांचा संशय आल्याने त्यांचा पाठलाग सुरू केला. तत्पूर्वी तलवाडा घाटात पोलिसांनी स्कॉर्पिओचा पाठलाग केला. त्यामुळे हरिभाऊ कचरू मगर यांच्या अंगणात गाडी लपवून चोरटे पसार झाले. मगर यांनी ग्रामस्थांना माहिती दिली. मगर बंधूंनी चोरट्यांना पकडले असता आयसर गाडीला धक्का लागल्याने ते पाठलाग करीत असल्याने आम्हाला मारतील म्हणून आम्ही लपून बसल्याचे त्यांनी सांगितले.
परंतु चोरट्यांना पकडल्यानंतर पोलिसांना फोन लावताच चोरटे झटका मारून पळाले. एकाने विहिरीत उडी घेतली, त्याला नागरिकांनी दोरखंडाने बाहेर काढले तर दुसऱ्याला पाठलाग करून पकडले. शिऊर पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून या दोघं संशयितांना ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून चारचाकी वाहन व ATM machine देखील ताब्यात घेण्यात आले आहे. सध्यास्थितीत हे चोरटे छत्रपती संभाजीनगर पोलिसांच्या ताब्यात असून पुढील कायदेशीर कार्यवाही झाल्यानंतर त्यांना सटाणा पोलिसांच्या ताब्यात देण्यात येणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक बाजीराव पवार व तपास अधिकारी पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय राऊत यांनी दिली आहे.
तिसरा रविवार बायकोसोबत शॉपिंगसाठी ठरलेलाच असतो.
ठरणारच, कारण इथे ड्रायफ्रुट्स, स्टील आणि क्रॉकरीवर 20% सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या भिका गणपत सुपर मार्केट, शिवाजी रोड, सटाणा आणि नामपूर रोड, सटाणा.